प्रकाश पाटील दानवाड यांचा दानवाड काळ आणि प्रमोद थोरात तासगाव यांचा बैजा. गाडी जनरल गटात पळणार आहे. गाडीवान असणार आहे तर तुकाराम दादा हुलगे गिरडी. परवा बोरगावला नंबर झालेला ह्योच तो दानवाड काळ. बोरगावचा एक लाखाचा मानकरी. कोल्हापूर सुंदर्या आणि कोल्हापूर मुंड जनरल गटात पळणार आहे गाडी. जनरल गटाचा उगवता तारा दोन्हीच्या दोन्ही. गाडी कुठली?
बेलवडी पाटील रे.
बेलवडी पाटील लेरी. पाटील लेरी कुठलं?
बोलिया.
कुल्या.
हां.
आणि पहिला बैल कुठला?
कुपवाड.
कुपवाड कोणाचा?
चिंटूमारे.
बैलाचं नाव?
बैजा.
बैजा. कुठल्या गाडात सुटणार आज गाडी?
आता बघायचं कुठल्या गटाचं नाव आहे.
गाडीवर कोण असणार?
गॅस्को.
जास्को दानोळी. अरुण टोपकर कळंबा यांचा टोपकर बैजा आणि पलीकडला बापू गिरडी म्हणजे विठ्ठल खरात यांचा टोकं पाहिजे. गाडी जनरल गटात पळणार आहे. गाडीवान आहेत बंडाबो खिलारी. गाडी कुठली?
दादा पैलवान सिद्धेवाडी.
दोन्ही?
छब्या.
हां.
छब्या आणि हे राधानगरी शेठ शिल्या.
बरं, राधानगरी शेठ त्यांचं काय?
हा.
बैलांची नावं दोन्ही?
छब्या आणि शिल्या.
शब्यान शिल्या. गाडीवान?
बापू खोत सिद्धेवाडी.
बापू सिद्धिवाडी. कुठल्या गटात पळणार आहात गाडी?
ब गटात.
बघा टाका. गाडी कुठली नाही?
दानोळी.
दानोजी कोणाची?
राजदीप थोरात.
ब बैलाचं नाव?
वशा.
वशा. कुठल्या गटात पळणार आहात?
बगट.
बघा टाका. पहिला बैल कुठला आहे?
तुकाराम मुलगे.
तुकाराम मुलगे गुंड.
हा, परवा आहे, टाकळीला एक जाईल.
टाकळीला एक झालेलं. दादा गाडी कुठली?
तळंदगे.
पुन्हा कोणाची?
तानाजी कर्या वाडी मेजर.
कुठल्या गटात सुटणार?
बगट.
बघा टाका. गाडीवान?
गाडीवा चिंचणी जातो.
ह्याचं बैलांची नावं सांगा.
सुंदर्या आणि हरण्या.
सुंदर्या आणि हरण्या. गाडी कुठली नाही?
आरग आणि गुंडेवाडी.
आरग आणि गुंडेवाडी. गुंडेवाडी कोणाचं?
आबा पाटील.
आबा पाटील पैलवान बारशा.
हा, पैलवान बारशा.
आणि ह्यो तुमचा?
संदीप नरोटे मनसोडी.
बैलाचं नाव?
हरण्या आणि बारशा.
हरण्या आणि बारशा. कुठल्या गाठात सोडणार आहात?
बघा.
बघा. आणि गाडीवान?
रुपेश पाटील.
रुपेश पाटील गुंडेवाडी. गाडी कुठली?
कवटी पिरान आणि हरवली.
कवटी पेरणा आणि हरवले.
सागर बेकरी.
दोन्ही बैलांची नावं?
वशा आणि बैजा.
वशाने पाहिजे. कुठल्या गाठात पळणार गाडी आज?
बघ गटात
बघा. गाडीवान कोण आहे?
शिवा दादा.
शिवा दादा. हा बैल कुठला?
माले मुरसिंगीचा.
माले मुरशिंगेचा. कोणाचा?
विजय म्हणले.
विजय मल्ले. बैलाचं नाव काय?
हरण्या.
हरण्या. तुझं नाव?
विराज विजय म्हणले.
विराज विजय मल्ले. कितवीला आहेस?
चौथीला.
चौथीला. आणि शाळा सोडून का शाळा आहे बुधवार आणि शाळेला गेला नाहीस, मैदानाला आलायस, कसं काय?
होय.
का शाळेला जायला आवडत नाही?
हं, आवडते की.
आवडते.
किती वेळा आहेस?
चौथीला.
चौथीला. आज गाडीत ड्रायव्हर कोण आहे?
बंडाभाऊ खिलारे.
घोडा बैलाला का बैला बैला?
घोडा बैलाला.
घोडा बैलाला. गाडी कुठली? दानोळी. कोणाची? दगडू म्हटली. दोन्ही काय काय पाय हे ते पाचगावचं कोणाचं? गाडगे अण्णांचं. बैलाचं नाव सोन्या. मालकांचं नाव काय? बैल निवास गाडगे त्यांचा सोन्या. कुठल्या गाडा सुटणार आज गाडी? बघा. आणि ह्या बैलाचं नाव नाग्या. गाडीवान कोण आहेत? गाडी कुठली?
जांभळी.
जांभळीची कोणाची?
पांडुरंग यादव.
बरं. आणि पलीकडला बैल?
ते खाली हनुमंतपूर. हनुमंतपूर.
बरं. त्या बैलाचं नाव काय?
त्या बैलाचं नाव काय? बैला नाव काय हो?
सोन्या काय?
हा, ह्याचं फाकड्या.
ह्याचं पाकड्या आणि तो पलीकडे. कुठल्या गाडा सुटणार आहात?
बगट.
गाडीवान
संदीप पवार.
कुठला बैल हो?
सांगोला आली
बैलाचं नाव?
बैजा.
बैजा. अं, कुठल्या गाडात पळणार आज?
बगटा.
बघायला. पहिला बैल कुठला पळणार आहे?
ड्रायव्हर.
तुकाराम मुलग्याने केला आहे. गाडी कुठली आहे?
माऊली जानकर.
माऊली
जानकर, शिरो माऊली.
आणि अं, पलीकडला पहिल्याला बैल?
हेमंत देसाई वशा.
बैलाची नावं दोन्ही, नावं दोन्ही बैलाची.
वशाने गजा.
गजा. कुठल्या गाडात सुटणार आहे?
बगट.
आणि गाडीवान?
रा, राजू उमराने.
दादा.
मिरज गणेश केरपळे.
आणि पैराला बैल?
बाहेरला बाहेर म्हैसाळ.
म्हैशाचा कोणाचा?
म्हैसाळ ते डॉक्टर साहेबांचा.
बैलाची नावं दोन्ही.
त्याचं बैजा, बुलेट बैजा आणि त्याचं छब्या.
छब्या. गाडी कुठल्या गाडात पळणार आहे?
बघटाला.
बघायला. गाडीवान?
गाडीवान अजून काय नाही.
कुठली दादा?
आष्टा माणिक लवटे कारणवाडी गजा.
हा.
पलीकडे कुटकोळी आबा कुटकोळी राजा.
कुठल्या गाडात सुटणार गाडी?
जनरलला सुटणार आहे.
जनरलला.
वरल्या गटात.
गाडीवान?
येसो हजारे.
येसो हजार.
येसो हजारे.